तर नमस्कार सगळ्यांना. तर आज माझ्या आवाजामध्ये तुम्हाला थोडासा फरक जाणवत असेल, कारण की आज मला झालेली आहे सर्दी, म्हणजे आमच्या सगळ्याच घरच्यांना झालेली आहे सर्दी. आणि चला आपण बघूयात तर मम्मी काय करते या. तर मम्मी इकडं टाकीच्या पाठीमागे आहे आणि तिने आत्ताच कपडे धुतलेले आहेत आणि ती बोलती आजीसोबत. तर इकडं भैयाने धुतलेली आहे गाडी, कारण की त्याला जायचं आहे कर्जतला. तर बघू शकता आता आपली गाडी अशी मस्तपैकी रेडी झालेली आहे आणि तिला एकदम चकाचकच केली त्यांनी, कारण की त्याला जायचं आहे कर्जतला गाडी रिपेअर करण्यासाठी. तर इथं भैयाने आणलेलं आहे काल रात्री फिल्टरचं पाणी, कारण की घरच्यांचं पप्पांचं असं म्हणणं आहे की जर फिल्टरचं पाणी पिलं तर सर्दी जरा कमी होते, कारण की त्याच्यामध्ये काय क्षारवीर नसतात. तसं पण आपण जे घरचं पाणी होतं ते आपण गरम करूनच पित होतो, पण त्याने काय एवढा जास्त फरक पडत नव्हता. म्हणून आता फिल्टरचं पाणी आणलं आहे आणि आपण ते गरम करून पितो. तर चला तर आपण जाऊया मिरच्यांच्या रानामध्ये, कारण की मम्मीने मला आत्ता मिरच्या आणायला लावलेल्या आहेत आणि आपण बघूयात मिरच्यांच्या झाडाला किती साऱ्या मिरच्या आलेल्या आहेत. तर आता मी आलेले आहे मिरच्याच्या रानामध्ये आणि बघू शकता इकडं माझ्या पाठीमागं एवढी सारी मिरच्याचे एक पूर्णचे पूर्ण साराच लावलेला आहे आपण मिरच्यांचा आणि त्याच्यामध्ये एक 80 रोपं असतील. तर बघू शकता इकडं किती मिरच्या लागल्यात, एका झाडालाच एवढ्या साऱ्या मिरच्या आहेत. आणि ह्यातल्या आता आपण 2-3 दिवसच झालं की लाल मिरच्या तोडून नेलेल्या होत्या, पण तरी आता बघू शकता तुम्ही ह्याला किती लाल मिरच्या झालेल्या आहेत सगळ्या. इकडं शेजारी त्याच्या भेंड्याची आणि गवारीची झाडं लावलेली, पण आता ते खूप मोठे झालेले आहेत, कारण की खूप दिवसापूर्वी लावलेले. आणि बघू शकता इकडं मिरच्या किती लाल आहेत. मी तुम्हाला घरी जाऊन पण दाखवते मी किती मिरच्या तोडलेल्या आहेत झाडाच्या, ज्या की लाल होत्या त्याच्यामुळे. आणि जे हे पाठीमागं 3 सारे आहेत ना, त्याच्यामध्ये एकामध्ये कांदा लावलेला आहे, एकामध्ये लसूण लावलेला आहे आणि पलीकडच्यामध्ये आपण हरभरा पेरणार आहोत. तर आपला अजून कांदा तर काय उगवलेला नाही, पण इकडे बघू शकता तुम्ही लसूण उगवलेला आहे. आणि ह्या पूर्ण एक साराच आपण लसूण लावून घेतलेला आहे, कारण की एक वर्षासाठी पूर्ण लागतोच. आणि इकडं मम्मीने थोडीफार कोथिंबीर पण लावलेली आहे. आणि आता आपण जाऊयात, तर मी पुढं चालले आलेले आहे रताळ्याच्या झाडांपाशी, जे की मी रताळ्याची झाडं सकाळीच लावून गेले होते आणि म्हणलं आता तुम्हालाही दाखवत. तर इकडं पाठीमागं मी लावलेली आहेत ह्या कटाला, जेणेकरून की ती जास्त त्याची साईज जी आहे ती जरासं मोठी व्हावी म्हणून असं एक कठाडा करून त्याच्याला लावलेली आहेत. तर मी काय अशी लावलेली आहे तिथं थोडं थोडं अंतर सोडून, कारण की ह्याची झाडं इतकी मोठं मोठे असे नाही का वेल त्याचे जातात आणि रताळी पण खूप गोड आहे, सो त्याच्यामुळे लावलीत मी अशी. आणि इकडं कडवळ पेरलेलं आहे गायांसाठीचं, आणि तिकडं आपली आंब्याची, चिक्कूची आणि इकडं एक जे एक मोठं झाड आहे ते आहे जांभळीचं. आपण जाऊयात घरी आणि मी तुम्हाला दाखवते जिथं की मी आधी रताळ्याची रोपं लावलेली होती आणि त्याच रताळ्याच्या रोपांची मी तिकडं खाली रोपं लावलेली आहेत, तुम्हाला दाखवते आता.
तिथं आपलं नारळाचं आणि पेरूचं झाड आहे ना, तर तिथंच इकडं खाली आम्ही थोडंसं झेंडूंसाठी जागा केलेली होती झेंडू लावण्यासाठी आणि तिथं एकच झेंडूचं झाड राहिलेलं आहे. बाकीचे जे 4-5 झाडं होती आपण ते उपटून टाकली. आणि आता पाठीमागं बघू शकता इथं रताळीची झाडं आहेत जे की मी आधी लावलेली आणि ते छोट्या छोट्या रताळ्यांचं मी तिकडं आत्ता रोपं लावलेली आहेत. आणि इथं आहे एक वांग्याचं झाड आणि मागं माझं मोगऱ्याचं झाड आहे जे की खूप दिवसाचं जुनं आहे. आणि इकडं आपला कढीपत्तासुद्धा आहे जो की नुसताच वाढला आहे, आता तो फुटलाय पण थोडा थोडा. आता मी झाडांपासून आलेले आहे पुढं आणि मी तुम्हाला म्हणले होते की मी ज्या तोडलेल्या मिरच्या आहेत ना मिरच्याच्या झाडाच्या त्या दाखवते. तर आता मी तुम्हाला दाखवते की किती मिरच्या आहेत. तर इकडं पाठीमागं ज्या 3 पिशव्या दिसतात त्याच्यावर वाळायला घातलेल्या मिरच्याच आहेत आणि पलीकडे एक या जे की थोडीशी वाळायला लागली आता. तर तुम्ही बघू शकतात किती लाल मिरच्या आहेत ह्या आणि ह्या सुकलेल्याच आहेत आणि पलीकडच्या ज्या आहेत त्या आपण नवीनच तोडलेल्या आहेत. आता मी त्या पण दाखवते तुम्हाला. तर बघू शकता इकडं आता ह्याला 2-3 दिवस झालेले आहेत तोडून, पण एक दिवशी आम्ही तोडल्या तर एवढ्या सगळ्या निघल्यात. मिरच्यांचा कलर पाहू शकता एकदम रेड दिसत आहेत ना, एकदम लाल लाल. आलेले आहे मी रानामध्ये आणि ही आहे माझ्या काकांचं रान. तर ह्याला बघू शकता तुम्ही खूप साऱ्या तुरी आलेल्या आहेत, म्हणजे शेंगा बऱ्याच आहेत त्याला आणि पाठीमागे त्यांचा ऊस आहे. तर आपण जाऊयात तिकडं पलीकडे शेजारी ज्यांची केळी आहे शेजाऱ्यांची आणि त्याला बघू आपण केळी लागलेली आहे का नाही. हा एक केळीचा प्लॉट आणि बघूयात आपण जाऊन त्याच्या आतमध्ये आता केळीला घड वगैरे लागलेत का नाहीत ते. तर आता आलेले आहे मी केळीच्या प्लॉटमध्ये आणि मला वाटलंच नव्हतं की या केळीला एवढे सारे घड लागलेले असतील केळीचे. तर मी तुम्हाला दाखवते आता. तर बघू शकता तुम्ही की प्रत्येक केळीला म्हणजे घड आलेला आहे आणि त्याच्या केळ्यांची साईज पण बघू शकता तुम्ही किती मोठे मोठे आहे. आपण पुढे जाऊन बघूयात तर किती केळींना लागलेले आहेत घड. तर बघू शकता इकडं पूर्णच्या पूर्ण म्हणजे सगळ्याच केळींना बहुतेक तर घड आलेत, कुठंतरी एखादी केळी राहिली आहे की ज्याला आलेलं नाही अजून. तर बघू शकता इकडं किती केळी आलेली आहे आणि इकडं त्यांनी कट करून पण टाकलेली आहे. तर बघू शकता आता मी तुम्हाला दुसऱ्या प्लॉटमध्ये पण जाऊन बघूयात आपण केळीला किती केळी आलेले आहेत. तर इथं त्यांनी बारीक केळीचे घड आहेत ना ते तोडून टाकलेले आहेत आणि इकडं बघू शकतात केळीची साईज. तर हा आहे त्यांचा केळीचा दुसरा प्लॉट आणि त्यालाही मला इथून दिसतेत की बरेचसे केळीला घड आलेले आहेत. म्हणजे जसं ह्या वरच्या केळीला आहेत तसेच बहुतेक खाली पण त्या पूर्णच्या पूर्ण प्लॉटला आलेले असतील. तर हे तुम्ही बघू शकतात हा परिसर पूर्ण हिरवा असतो, पण आत्ता नुकताच हिवाळा सुरू झालेला आहे आणि हा गायांसाठी चरण्यासाठी चारा पूर्ण वाळून गेलेला आहे, जणू काय आपला उन्हाळा सुरू झालेला आहे. चला तर आपण जाऊयात आता घरी. तर आपण आलेलो आहोत घरी आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये.